जनतेला जनतेला जनतेशी कुठल्याही पद्धतीची नाळ नसणारे आणि आता तर मी ऐकलं ते बाहेरगावी आहेत, म्हणजे मुळामध्ये ते आपल्या देशासाठी एक पर्यटक आहेत, जे काही दहा पंधरा दिवसच आमच्या देशामध्ये येतात, देशाची बदनामी करतात आणि मग देशा परत एकदा परदेशात निघून जातात. अशा लोकांना जे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत, जे पार्ट टाइम म्हणजे शंभर टक्के त्यांना भारतीय पण म्हणायचं का हाही आता प्रश्नचिन्ह आहे. अशा लोकांना परत एकदा बिहारच्या जनतेने नाकारलेलं आहे. एका बाजूला वोट चोरीची बोंब करायची आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीची थट्टा करायची, हीच तर राहुल गांधींचा आतापर्यंतची सवय राहिला असल्यामुळे बिहारच्या जनतेने परत एकदा आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आम बिहारचे मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी आणि या आमच्या एन डी एच्या सगळ्याच पक्षाच्या पक्षाच्या लोकांना परत एकदा बिहारला बिहारचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे.
मोदी साहेबांनी असं म्हटलं काल परत की
काँग्रेसला डबल डिजिट सुद्धा गाठता आलं नाही, डबल डिजिट सुद्धा गाठता आलं नाही.
त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांना दिलेली आहे. त्यांना जेवढे त्यांना द्यायला पाहिजे ते पण मला असं वाटतं सहा जरा जास्त आहेत. त्यांना त्यांना आणि त्यांना झिरो मिळाला असतं तर अतिशय योग्य आकडा त्यांच्या समोर लागला असता
मोदी साहेबांनी असं म्हटलं की बिहारमधलं जंगल राज कायमस्वरूपी संपुष्टात आलं आणि मतदारांनी सत्ता कौल दिला.
निश्चित पद्धतीने. कारण का लालू प्रसाद यादवांचा जो काळ होता त्याच्यामुळे बिहार हे कायद्याने बिहारमधली कायदा आणि सुव्यवस्था अतिशय ढासळलेली होती. एक रात दिवसामध्ये निघालेली आमची बहीण परत घरात सुरक्षित येईल का हा फार मोठा प्रश्न तेव्हा बिहारमध्ये विचारला जायचा. पण आदरणीय नितीश कुमारजी आणि भारतीय जनता पक्षाच्या बिहारच्या सरकारने जो काही प्रामुख्याने माता भगिनींमध्ये जो काही विश्वासार्हता निर्माण केलेली आहे, त्यांच्यासाठी विविध योजना आणलेल्या आहेत, त्याचाच परिणाम किंबहुना त्याचाच प्रतिबिंब निकालामध्ये तुम्हाला दिसत आहे.